Hi hello friends, welcome to our channel. आज आपण पाहणार आहोत मराठी वर्णमाला अ, आ, इ आणि क, ख, ग हे दोन्ही मिळून. हे तुम्हाला स्कूलमध्ये हेल्प करणार आहे. चला सुरुवात करूयात मराठी वर्णमालेला. आता मित्रांनो, तुम्हाला हे स्कूलमध्ये गेल्यानंतर टीचर्स तुम्हाला हे म्हणायला सांगतील किंवा तुम्हाला अशा टाईपचे पोस्टरही दिलेले असतील, त्याप्रमाणे तुम्हाला रोज हे वाचन करायचं आहे. चला सुरुवात करूयात. अ अ अननसाचा, अननसचा अ. आ आ आगगाडीचा, आगगाडीचा आ. ई ई इमारतीचा, इमारतीचा ई. ई ई इडलिंबूचा, ई ई इडलिंबू. उ उ उखळी, उ उ उखळीचा. उ उ उसाचा उ. ए ए एडका, एडक्याचा ए. ए ए एरन, एरनचा ए. ओ ओ ओटा, ओट्याचा ओ. औ औ औषधाचा, औषध औ. अम अम अंबारीचा, अंबारीचा अम. याला आपण अह असं प्रोनाऊन्स करतो. नेक्स्ट आहे रू रू ऋषीचा रू. चला पाहूयात व्यंजन. हे पहिले आहे तर याला स्वर बोलतात आणि क पासून सुरुवात होते त्याला व्यंजन बोलतात. व्यंजन आहे पहिलं क. क से कमळ, कमळाचा क. ख ख खटारा, खटाराचा ख. ग ग गणपतीचा ग. घ घ घराचा घ. नेक्स्ट आहे ड. च च च चरख्याचा च. छ छ छत्रीचा छ. ज ज जहाज, जहाजाचा ज. झ झ झबला, झबल्याचा झ. ट ट टपालपेटी, टपालपेटीचा ट. ठ ठ ठसा, ठशाचा ठ. ड ड डमरू, डमरूचा ड. ढ ढ ढगाचा ढ. न न बाण, बाणाचा न. त त तबला, तबल्याचा त.
थ थ थवा, पक्ष्यांचा थवा, थवा थ थ थव्याचा. The the दप्तर, दप्तराचा द. ध ध धनुष, धनुषचा ध. न न नळाचा, नळाचा न. प प पतंगचा प, पतंगचा प. फ फ फणस, फणसचा फ. नेक्स्ट आहे ब ब बदक, बदकाचा ब. भ भ भट्टी, भट्टीचा भ. म म मका, मक्याचा म. य य यज्ञ, यज्ञाचा य. र र रस, रसाचा र. ल ल लसूण, लसणाचा ल. व व वजन, वजनाचा व. श श शहामृग, शहामृगाचा श. श श शहामृग, शहामृगाचा श. श ष षटकोन, षटकोनाचा श. स स ससा, सशाचा स. ह ह हत्तीचा, हत्तीचा ह. ळ ळ बाळ, बाळाचा ळ. नेक्स्ट आहे क्ष. क्ष क्ष क्षत्रिय, क्षत्रियचा क्ष. ज्ञ ज्ञ ज्ञानेश्वर, ज्ञानेश्वरांचा ज्ञ. अशा प्रकारे आपण ही पाहिलेली आहे मराठी वर्णमाला. तुमच्या नोटबुकमध्ये तुम्ही लिहू शकता आणि रोज वाचू शकता. अशाच प्रकारच्या नवीन नवीन व्हिडिओसाठी चॅनलला नक्की लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. त्यामुळे तुम्हाला आमचे नवीन नवीन एज्युकेशनचे व्हिडिओज रोज पाहायला मिळतील. तोपर्यंत शिकत रहा, आनंदी रहा. धन्यवाद.